म्हणजे आज आहे सव्वीस जून दोन हजार पंचवीस हे बघा पाहू शकता आमच्या गुगळी धामाला रात्री पहाटे एक वाजल्यापासून पाऊस आहे म्हणजे आमच्या गावात नाही तर संपूर्ण आमच्या परभणी जिल्ह्यात पाऊस सुरू आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाड्यामध्ये हे पाऊस सांगतो की तुम्हाला जवळपास पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भामध्ये एक तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतोय पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित होतं की म्हणजे आज म्हणजे सव्वीस जून सत्तावीस जूनचा हे माझं पाऊस सुरूदूर राहणार आहे म्हणजे परभणी जिल्ह्यात राहणार आहे नांदेड जिल्ह्यात राहणार आहे हिंगोलीकडं राहणार आहे वाशिमकडे राहणार आहे कळमनुरीकडं राहणार आहे यवतमाळ जिल्ह्यात राहणार आहे अकोल्या जिल्ह्यात राहणार आहे बुलढाणा जिल्ह्यात राहणार आहे नागपूर वर्धा भंडारा गोंदियातमध्ये विदर्भात सेगळीकडेच पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात दोन दिवस आज आज जण उद्या ती त्याच्यानंतर हे परभणी जिल्ह्यात देखील पाऊस पडणार आहे इकडं जालना जिल्ह्यात देखील राहणार आहे जळगावकडे देखील राहणार आहे म्हणजे आजचा पाऊस हे सर्व राहणार आहे म्हणून हा नजा खेळचा पण राज्यामध्ये म्हणजे सव्वीस जून ते एक तारखेपर्यंत एक जुलैपर्यंत राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यातच जरा जास्त पाऊस पडणार आहे सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो विदर्भमध्ये सांतात अकरा जिल्ह्यात आणि मराठवाड्यात म्हणजे हे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे एक तारखेपर्यंत म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसशे एकोणशेष तीस आणि एक जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पडणार दुपारपर्यंत ऊन पडणार दुपारच्या लगेच पाऊस येणार म्हणून हे लक्षायचं सरोज दूर पडणार नाही हे सगळ्यांनी लक्षात द्यायचं नसं काय होतंय की सगळ्यांची अपेक्षा आहे की सगळीकडे पाऊस पडेल सगळीकडे पडणार नाही भाग बदलत कोणाला दे, सोडून देईल आणि ज्याला सोडलं तर त्याला सोडून देखील देणार म्हणून हे लक्ष द्यायचं पण राज्यात सांगायचं झालं तर हे पाऊस म्हणजे आता सव्वीस सत्तावीस म्हणजे सव्वीस सत्तावीसचा पंढरपूर इकडे म्हणजे सोलापूर जिल्ह्यात पडणार आहे पंढरपूर राहणार आहे नगर जिल्ह्याला देखील पडणार आहे पण तिकडे आता रिमझिम रिमझिम राहणार थोडे थोडं ते मिळणार आहे जास्त नाही पडणार पण हे लातूर जिल्ह्याला पडणार आहे धाराशिवला देखील आजचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर पंढरपूर म्हणजे स पाच आणि सहा तारखेला मात्र पंढरपूरच्या यात्रेकरूंना त्यांना पाऊसमध्ये होून राजे भिजवणार आहे म्हणून हे देखील आता तांद त्यांनी लक्षात घ्यायचं पण आज आणि उद्या आता म्हणजे आज आहे सव्वीस आणि सत्तावीस ता मात्र हे पाऊस म्हणतो परभणी जिल्ह्यात सगळीकडे पडणार आहे नांदेडकडे सगळीकडे पडणार आहे हिंगोलीकडे सगळीकडे पडणार आहे यवतमाळ जिल्ह्यात सगळीकडे पडणार आहे हिंगोली वाशिम जिल्ह्यात सगळीकडे पडणार बुलढाण्याकडे पडणार आहे अकोल्याकडे पडणार आहे जालना जिल्ह्यात सगळीकडं पण म्हणजे हे सर्व दूरचा पाऊस आजचा आता हे पाऊस सरू दूर राहणार आहे आणि रिमझिम स्वरूपात राहणार आहे अंदाज आहे आणि बीड जिल्ह्यात मात्र असं बारीक बारीक थोडे थोडे छिंबत येणार आहे पण थोडा पुन्हा स्पीड थोडी वाढणार आहे पण त्यांना काय होणार दुपारनंतर एकदा ऊन पडत आणि दुपारनंतर तर जोरात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात देखील तसंच होणार आहे म्हणजे दुपारनंतर थोडं ऊन पडणार आहे म्हणजे नगर जिल्हा सोलापूर जिल्हा मग सोलापूरकडं पंढरपूरकडं मग हे पाऊस पडणार मग हे लक्षात घ्यायचं ಅಚನಕ ವಾತಾವರಣಬಲ್ರ ಧನ್ಯವಾದ